नमस्कार, कसे आहात आपण सर्व? Dr. Vikas Amte यांचे लिखित अत्यंत सुंदर लेखन आहे, ते प्रत्येकाने नक्की वाचावे असं माझं तुम्हाला सर्वांना विनंती आहे. पोपट पकडण्याची एक खास पद्धत आहे. एक आडव्या टांगलेल्या डोळीत बऱ्याच नळ्या ओवलेल्या असतात. त्या प्रत्येक नळीला पोपटाला आकर्षित करावे असे काहीतरी खाद्य चिटकवलेले असते. जेव्हा पोपट त्या नळीवर बसतो तेव्हा त्याच्या वजनाने ती नळी गोल फिरते आणि पोपट त्यात उलटा लटकतो. उलटा लटकताच पोपट स्वाभाविकपणे जी ती नळी असते ती घट्ट पकडतो आणि ही घटना पोपटाने कधीच अनुभवलेली नसते, म्हणून त्याला भीती असते की नळी सोडली की मी पडणार. खरे तर नळी सोडल्यानंतर जेव्हा तो पडू लागेल ना, अगर तो पंख फडफडेल तर तो उडू शकतो, पण हे ज्ञान त्याला होत नाही. मग तो नळी काय करतो, आणखीन गच्च पकडतो आणि लटकलेल्या अवस्थेत राहतो आणि पकडणाऱ्याच्या हातात सापडतो. यालाच म्हणतात भय सापळा असे म्हणतात. जेव्हा आपला पोपट झाला आहे असे आपण म्हणतो ना, ते हेच आहे. जेव्हा आपण कुठल्या परिस्थितीत सुटू शकत नाही ना, तर आपण का भीत आहोत ह्याला नक्की पाहावे. तो आधार गेला तर आपलं काय होईल, आपल्या मनात ही भीती असते. पण काही काळ निराधार होण्याची तयारी आपल्याला दाखवली तर आपणही त्यापासून बाहेर निघू शकतो. पडायची शक्यता ज्याला जराही नको असेल ना, तो असाच फसत राहतो जीवनभर. असं आणखीन एक उदाहरण आहे. माकड पकडण्याचे एक खास उदाहरण आहे. एक मटके ठेवतात, मटक्यात एक फळ असते. माकड ते फळ खाण्यासाठी मटक्यात हात घालतो आणि मटक्याचं जे तोंड असतं नेमकं ह्याच आकाराचं बनवलेलं असतं की फळासकट जर ते हात बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर ते काही आकार वाढल्या कारणाने हात बाहेर निघणार नाही. माकडाला फळ सोडवतही नाही आणि हात बाहेर काढताही येत नाही. निर्णय न घेता येण्याच्या या अवस्थेमध्ये माकड मनाने ते पूर्णपणे अडकून जाते आणि शरीर मडक्यामध्ये अडकून राहते. याला म्हणतात मोह सापळा. आपलेही तसेच होतं ना, आपलेही माकड झालेले असते भरपूरदा. असे काय आहे ज्याचा मोह आपल्याशी सुटत नाही? आणि हे जर बघता आले किंवा हे जेव्हा ज्ञान प्राप्त झाले तर होऊ शकतं ती वस्तू तेवढी मोलाची नसेल. एकदा सोडून तर बघा, नेमका तो हात तरी निघेल याची कल्पना करणे गरजेचे आहे. म्हणजे याचा अर्थाने असं त्याग करणं हे उपयोगीच आहे. पोपटाने एकदा तरी आधार सोडून पाहावा, माकडाने एकदा तरी फळ सोडून पाहावे. हे जमायला अवघड नसतं, पण पटायला मात्र भरपूर अवघड असते. फळे, भय सापळा, मोह सापळा हे माणसाच्या मनातूनच तयार झालेले असतात. त्यातून बाहेर पडणं अवघड नसते, पण सुटण्याचा मार्ग सोपा असेल तरीही ते पटणं हे फार अवघड असते. हे Dr. Vikas Amte यांच्या पुस्तकात फार सुंदर प्रकारे लिहिलेले आहे. त्यांचे फार फार आभारी. सर्वांच्या प्रतीने मी त्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो. ज्ञानाचा प्रकाश या लेखामध्ये त्यांनी सांगितलेला आहे. तुमचं मत काय आहे जरूर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन. तोपर्यंत जय हिंद.